हॅलो, जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी. हे बघा, आज जरा एक कामानिमित्त जरा आळेफाटा जात आहे बघा. आता निघालो म्हणजे आळे. हे पहा, हे आता नगर कल्याण रोड आला बघा, नगर कल्याण रोड. हे हे आता इथून बेला मार्गे आळेफाटा जातो बघा, हे कल्याण रोड. हे बघा, हे हा इथं चौक आहे बघा, इकडे जायचं. हा, हे बघा, हा इथं इकडं बेला जातो आणि इकडं नगर जातो बघा या साईडला. आणि हा आता बेला ते आळेफाटा नाशिक रोडला मिळतो बघा. तर आता बघा, आता आणि पुढं हे देवी बोयरे, इथे देवी बोयरे म्हणजे आता हे साईडला आहे, देवी बोयरेवरून हा कल्याण रोड जातो. तर इथं कारखाना आहे बघा इथं. हा कारखाना पारनेर सहकारी साखर कारखाना आहे बघा इथं. हे बघा, इथं समोर तिथे पारनेर सहकारी साखर कारखाना. हे बघा, आता आम्ही इथं आलो बघा. आता आळकुटीच्या पुढं बेला इथून पाच सहा किलोमीटर आहे. आणि आता इथं बघा चहा घ्यायचं, जरा झोपायला लागली तर चहा घ्यावा म्हणजे इथं काय म्हणता मी आलो की त्या माथ्यावर चहा घेतो बघा. पाणी तरी पाणी तरी प्यायले ना. ते आता इथं चहा घ्यायचा आहे. चहा नाही घ्यायचा तुला? चहा नाही घ्यायचा का? हे पहिले इथं पत्र्याचं शेड होतं बघा, पण आता इथं नवीन चांगलं हॉटेल झालं बघा इथं. तुला काय पाणी प्यायचं का चहा प्यायचा? हा, काय प्यायचं? छोटी पाणी प्यायचं का चहा प्यायचा? हा, तुला काय घ्यायचं अभि?
घेते ना काहीतरी.
घे. हा, हे बघा, हा, हे ह्या हॉटेलला आम्ही आता आमची मुलगी दिली बघा तिकडं आळेफाट्याला पेंढार पिंपरीला. तर आम्ही तिकडं जातो काय, पण ह्या दोन वर्ष माझा हात कट झाल्यामुळं काय इकडं मी आलो नाही बघा. तर आता म्हणजे हे दो वर्ष दीड वर्षात म्हणजे आता आलो इथं बघा. आता मग पण त्या टायमाला यांचं हॉटेल जरा म्हणजे छोटं होतं, पण त्यांनी आता बघा प्रशस्त असं हॉटेलचं काम केलं आहे बघा. हां, एकदम भारी बनवलं आहे. आणि फक्त आता आठवण फक्त एकच राहिली की ही बाबळ आमच्या लक्षात आहे. ह्या बाबळी ब हे ओळखलं बाबा इथं नाही हॉटेल तर बदली झाले. आम्ही गाडी थांबलेली पण पुढं घेतली, पण नाही नाही अरे म्हणलं हेच हॉटेल आहे. मग पण हां
आणि एवढी स्वच्छता आहे तुमच्या पदार्थांना बा हे बाकीचं सगळं एकदम.
नाही नाही आहे ना स्वच्छता. आता ते म्हणजे पहिल्यापासून त्यांचा व्यवसायच तो आहे ना.
हां हां.
सर सर आपलं नाव काय म्हणले सर?
नमस्कार.
श- शिवाजी शिरोळे.
शिरुळे बघा हे. आणि पाटबंधारे विभागामध्ये सर्व्हिसला होते बघा आणि आता रिटायर झाल्यानंतर त्यांनी बघा आता इथं हे अं, धंद्याचा व्यवसाय म्हणजे त्यांनी थोडा छोटा चालू होता, पण आता चांगल्या स्वरूपात त्यांनी चालू केले बघा त्यांनी. साहेब, आपलं नाव काय म्हणले?
नवनाथ येवले.
येवले. गाव कोणतं आपलं?
मंगरूळ दापवाडी.
हां, मंगळूर.
चहा पिण्यासाठी खास येतोय.
चहा पाण्यासाठीच खास तुम्ही आले बघा.
हा, खास व्यवस्थित आहे.
हां हां तर हे बघा, अगदी स्वतः फॅमिली रूम आहे बघा इथं. व्यवस्थित आहे, संपूर्ण त्यांनी व्यवस्था केली बघा. इथं हे फॅमिली रूम आहे. अं, इकडं पाठी बघा किचन आहे बघा. अगदी उत्कृष्ट असं रूम त्यांनी बनवलेत बघा इथं त्यांनी आणि सुंदर असं प्रशस्त अशी जागा आहे. हे बघा, इथं हे हॉटेल बघून इथं संपूर्ण थांबतात बघा लोक इथं आणि जागा पण अगदी माथ्यावरती, त्यामुळं इथं सगळं अं, निसर्गासारखं, निसर्गरम्य वातावरणासारखं हॉटेलची पॉईंट आहे बघा इथं. काय छोटी छोटी, काय घ्यायचं तुला? घेतलं का मिसळ पाव? बरं बरं, खा खा. हं. काय म्हणलं आपलं आपण इथं का कामाला नाही तसं?
हां.
हां, ते इथं हॉटेल म्हणजे प्युअर व्हेज आहे.
हो, प्युअर व्हेज.
हे बघा इथं हे प्युअर व्हेज हॉटेल हॉटेल बघा. इथं तुम्हाला चहा सर्व सर्व काही लस्सी वगैरे सर्व मिळतं. जेवणसुद्धा, रोटी, भाजी भाजी म, फे व्हेज भाजी, सम सगळ्या भाज्या व्हेज भाज्या इथं मिळतात बघा.
सर्व
इथं नॉन व्हेज नाही आहे, बिलकुल नॉन व्हेज नाही आहे बघा इथं.
बिलकुल पण नाही.
म्हणजे चांगलं आहे इथं, अं, म्हणजे म्हणजे लोक जरा मस्त एक बाहेर एक बोर्ड लावला पाहिजे प्युअर व्हेज म्हणून.
नाही, आहे आहे बाहेरच आहे, मेन एंट्रीलाच आहे.
हाय मेन एंट्री ना प्युअर व्हेज म्हणून, कारण लोक अशी काही प्युअर व्हेजमध्येच जातात.
जी जी.
हम्म. धन्यवाद.
धन्यवाद.
चला.
त्रास झाला. मी गेल्या वेळेला घेऊन आले होते पाणी, आता आणलं. कारण का होतं ना बरोबर वेगळं पाणी वेगळं. एकशे सत्तर रुपये ना.
हा कल्याण रोड बघा आणि हा इकडून नगर नगरवरून आला कल्याण रोड. आता इथं आम्ही चहा घ्यायला थांबलो बघा आता इथं. हां, आणि आमची छोटी छोटी कुठे गेली रे? छोटी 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 ब छोटी बसली आता इथं. तिला पुढं बसव, तिला छोटीला पुढं बसव. छोटे पुढं बस. हां, हे बघा इथं हॉटेलमध्ये बघा हे शिवार प्युअर व्हेज. तर बघा हे हॉटेलमध्ये बघा इथं मुलांना खेळण्यासाठी हे झोका आहे बघा, हे घसरगुंडी आहे आणि इथं बदक आहेत बघा हे मुलांसाठी इथं कॅम्प बघण्यासाठी बघा इथं ते बघा हे बदक, वा वा वा. या आधी म्हणजे पाळलेले बदक आहेत बघा हे आधी देखणे. हे लई दिवसांनी बदक बघायला मिळाले बघा इतके मोठे मोठे. आणि हे बघा इथं हळ आहे, ग्राउंड आहे बघा. हे हे हॉटेलमध्ये अशी व्यवस्था आहे बघा इथं. सुंदर असं नियोजन. हे बघा आता इथून आम्ही आता इथून बेला पास केला बघा आणि बेल्यावरून आता डायरेक्ट आता इथून अं, दहा बारा किलोमीटर राहिले बघा आता अं, आता नाशिक रोड. तर आता बघा तिथं हे पहा, आता इथं आळे फाटा आला बघा. हे आळे फाट्याचं एस टी स्टँड आहे बघा. आणि हे इकडं पुण्याला जातो बघा, इकडं हा रोड आणि इकडं नाशिक जातो बघा इकडं. आणि हा समोर पुढं कल्याण रोड आहे, तर हा इकडं कल्याणला जातो. हा आळेफाटा चौफुला आहे, नाशिक नाशिक पुणा आणि कल्याण नगर नगर हा रस्ता आहे बघा इथं हा. आणि इथून एक दहा किलोमीटर अंतरावर, सहा किलोमीटर अंतरावर मुलीचं घर आहे बघा, तिथं राहते पेंढार पिंपरी. तर आता तिथं आम्ही चाललोय बघा. आता ते एक जाळी दिलेली त्यांची जाळी आणायला त्यांनी तिथं मोठा पोल्ट्री बांधलेली म्हणून ती जाळी आणायची. हे बघा, हे पेंढार पिंपरीमध्ये आलो बघा.
दुकानात अकराशे रुपये,
हे आमच्या मुलीचं दिलेली बघा इथं हे पेंढार पिंपरी.
अकराशे रुपये अर्धा किलो म्हणजे एकवीसशे रुपये किलो.
आणि इथं बघा हे इथं मंदिर आहे बघा, जय मल्हार हे मंदिर बघा.
आता बाय नेल्यानंतर ते दुकानातच आणि देत आहे का?
आणि इथं दरवर्षी पालखी जेजुरीला जाते बघा यांची.
हा. नाही काय मला तर काय पेरू पेरू
इकडे खाली जायचं. हे पहा, हे पेंढार पिंपरी बघा इथं हे आमच्या मुलीचं घर आहे बघा इथं. आणि
ठीक आहे.
ते बघा तिथं हे समोरचं घर आहे बघा हे.
वायर आहे ना पुढे.
हा इथंच थांबा, इथंच थांबा, इथंच थांबा. चला आता नाश्ता करू. हो हो हो. हे बघा ही जाळी बघा, ही जाळी नेण्यासाठी आम्ही आलोय बघा. ही जाळी, ही जाळी कोंबड्याची पहिली तिथं गावात आमच्या गावात बनवली होती. संतोष दहा हजार रुपयाला जाळी बनवली होती बघा. ही आणली आणि ह्या जाळीपासून कोंबड्यासोबत केलं तर बघा ही ही पोल्ट्री बांधली एवढी मोठी बघा. म्हणजे हवस लागते कोणत्या गोष्टीची, ती हौसेमुळे एवढी मोठी पोल्ट्री बांधली बघा.